मला वाटतं की महाजन साहेबांनी के विनंती केली आहे मुख्यमंत्र्यांनी विनंती केली उपमुख्यमंत्र्यांनी आपण आतापर्यंत बरंचसं काम झालेलं आहे समन्वयातून बराचसा मार्ग सुटलेला आहे दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे कुणबी सर्टिफिकेट्स देण्यात आलेले आहेत लोकांना दहा टक्के नोकऱ्या लागलेल्या आहेत तर बरंचसं काम लागतं आहे तर मला वाटतं उपोषणाचा मार्ग न स्वीकारता समन्वयातून सोडवण्याची शासनाची भूमिका आणि त्यांनी प्रतिसाद द्यावाशी विनंती आमची आपण समन्वय समितीमध्ये होता समन्वय समिती नाही मी उपसमितीमध्ये होतो पण समन्वय समन्वयाचं काम करायची माझी भूमिका आहे आणि मी त्यांना संपर्क साधीन आणि त्यांनी हे सोडवा व उपोषण आणि शासन ते ते म्हणतील त्या पद्धतीने आपण बाकीचे जे उर्वरित विषय आहेत ते सोडवण्याकरता पूर्ण सहकार्य करू साहेब स्थानिकचा एक विषय आहे काँग्रेसचे भास्करराव म्हणत आहेत की मी काँग्रेसमध्ये जाणार आहे पण जिल्हाध्यक्ष म्हणत आहे काँग्रेसचे भास्करराव काँग्रेसमध्ये जाणार असं कळत नाही मला भाजप ते भाजपचे भास्करराव जे होते आता जिल्हाध्यक्ष म्हणत आहेत त्यांच्या प्रवेशाचं माझ्या कानावर आलेले नाही तर त्यांना विचारा मला काँग्रेसमध्ये विरोध होताना पाहिलं काँग्रेसमधून मला विरोध करत नाही पाठीमागे बघा पाठीमागे पण आमच्याकडे आहे ते सुरक्षित राहतील ते सांग